माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये आपण क हे अक्षर शिकलो, आठवते ना सगळ्यांना? तर मग आज आपल्याला अजून एक नवीन अक्षर शिकायचे आहे. आवडेल ना तुम्हाला? चला तर मग आज आपण म हे अक्षर शिकणार आहोत. पान नंबर 12वर एका कोपऱ्यात एक माकड उभे असलेले दिसले का तुम्हाला? बघा बरं, त्या माकडाच्या जवळ असलेल्या पाटीवर काहीतरी लिहिलेले आहे. पाहिलं ना सर्वांनी? हेच आपले नवीन अक्षर जे आज आपण शिकणार आहोत. याला म्हणतात म. आता हे चित्र बघा व ते कशाचे चित्र आहे ते मला सांगा. अगदी बरोबर, मका, मगर, मधमाशी. आता पुढे तुम्हाला म हे अक्षर ओळखता येते का ते बघूया. त्या माकडाच्या शेजारच्या पाटीवर लिहिलेल्या म सारखे अक्षर या शब्दांमध्ये सुद्धा आहे. या ठिकाणी म असलेले विविध शब्द लिहिलेले आहेत. त्यामधील म हा आवाज ऐका, म अक्षर पहा आणि म अक्षराला गोल करा. मजा, मामी, मान, मोर, काम, मासा, मलम, कमल, गरम, मराठी, मलमल. छान, म्हणजेच तुम्हाला म हे अक्षर समजलेले आहे. आता म हे अक्षर कसे लिहायचे ते आपण बघू. सर्वात आधी एक उभी रेषा व त्याला खाली छोटे गोल काढून आडव्या रेषेने पुढे न्यायचे. त्याच्या शेजारी एक उभी रेषा काढायची. तयार झालेल्या अक्षराला टोपी द्यायची. झाला आपला म काढून. आहे ना खूप सोपं? अशाच पद्धतीने तुम्ही याचा भरपूर सराव करायचा. आता सर्वांनी होमवर्क म्हणून 10 वेळा म हे अक्षर लिहून आणायचे. यापुढेही आपल्याला असेच विविध अक्षरे शिकायची आहेत. त्यासाठी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच एका सुंदर व सोप्या व्हिडिओसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.